नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे लगभग आहेत ना अकरा साडे अकरा वाजलेत. तर आज ॲक्च्युली आलेलो मी आता घराकडे होतो, घराकडून आता घरी जात होतो. तर घरी म्हणजे जिथे आम्ही आता राहतो आहे तिकडे जात होतो, कारण आपल्या घराचं काम सुरू आहे. तर घराकडे जाता जाता एक अचानक भयानक पार्टीचा प्लॅन झालेला आहे आणि पार्टीचा प्लॅन झालाच आहे. तर आपल्या आता नायरीत जायचं आहे. नायरीचा बुधवार बाजार आहे. बुधवार बाजारात जाऊन मच्छी नाही आणायची, चिकन आणायचं आहे. मग घराजवळच आपली पार्टी होणार आहे. तर त्या अगोदर मी आलो आहे पेरूच्या झाडाखाली. पेरू पाडलेत, तीन चार पेरू पाडलेत, आता शोधायचेत आपल्याला. हा एक आहे,
आईला हे मोठे वाटत होते रे. खाना बघितले रे.
कुठं
हे समोर ते दिसते ते टकलू
चार उडवले, टायमात आलास.
शोधायला.
होय,
आणि तिथं भेटला. हा गेला.
तो नाही, चारच पाडलेत. थांब घेऊन येतो.
त्याला उगवली घेतली.
बघ
आजच्या गावात एक बघ कसला आहे.
कुठे दिसलाय परत तुला? कोण बरेच दिवस वाटतं आलं नव्हतं, आलं नव्हतं कोणतरी दोन चार दिवस, त्यामुळं
तर त्या पोराने उलगवून तरी पण त्या दिवशी आली नाही.
आहे ना. हम्म.
इथं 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 कुठेतरी हा दिसला दिसला आहे.
दिसला?
मग नेमकाच ती आला त्याला.
काठी लागेल का हातान काढशील? हम्म?
हा इथं कुठं काय च्या मायला
खालना बा दिसत नाही.
मला दिसला होता.
हां,
च्या आईला इथंच होता.
नेमका कुठं आहे?
का नाही भेटा तर दुसरा गाडीन. हा बा इथंच कुठेतरी आहे बघ रे.
एकूल एकुलता आहे कुठला?
नाही भेटला. हा एक घे,
ओके,
हा एक घे. इथे कुठेतरी होता. हा कसं वाटतं सर,
उद्याला राहू दे, बस झाले. पिकला तर का ना, तर उद्याला राहू दे.
खाऊन बघतो ना.
हां, खाऊन बघ,
हा खावतोय.
चांगला आहे म्हणजे.
पुढं पुढं आहे.
चला मंडळी, चाराचे आता नाही ना करून पाच ते सहा पेरू झालेले आहेत. या पेरू खायला या, पेरू वगैरे खातो आम्ही आणि मग जातो नायरीमध्ये. जराच पटापट पटापट एक शॉर्टकटमध्ये पार्टी करून टाकू. आज ॲक्च्युली राजूदाचा फोन आला, खास राजूदा बोलला काहीतरी पार्टी करूया, त्यासाठी चाललेलं आहे. चला पेरू खात खात निघूया. हा मंडळी, बुधवारचा मच्छीवाल्यांचा ट्रक. तर आज बुधवार बाजारात आलेला आहे मच्छी घेण्यासाठी नाही, खास चिकन घ्यायचं आहे, पण बाजार पण फिरू. वाघजाई आहे आपल्या इकडे, संदीपदाची रिक्षा, वाघजाईच्या नावाने आम्हीच बोलतो. संदीपदा गाडी जाते का आतमध्ये बाजारात?
मग आता हे पण
नमस्कार, येतो पुन्हा येतो पाठी. नमस्कार.
ए म्हावरे ते टाकूया चिकन मध्ये म्हावरे टाकूया.
हां, काय चिकनमध्ये मावरं? बंटी म्हणतोय चिकनमध्ये मावरं टाकूया, काहीतरी मिक्स करूया. हे काय काकी आहे? काकी काय घेतेस?
हा
काय घेतेस? दांडी विसी चिकन वगैरे घेऊन झालं आहे.
होय.
बाजार पण भरलेला आहे मस्त. आणि पाटण काय नवीन काय तुमच्याकडे आलं आहे म्हणालात?
आमच्याकडे सर्व प्रकारचं आईस्क्रीम आहे.
आईस्क्रीम अवेलेबल आहे आता?
हो हो चोकोबार, कप, cone, family pack सर्व सर्व आहे.
हां, okay, family pack वगैरे सगळं. ओके. तर आता चिकन तर आपल्याला मिळत होतं बरंच, बाकी हे सामान मिळत होतं, त्यासोबत आईस्क्रीम पण मिळून जाईल. तर नायरीमध्ये कधी आलात तर ही पण सोय आपल्याकडे आता आहे, बरोबर ना? चला येऊ मग.
ओके, या.
भाजी या, भाजी या, भाजी या.
भाजी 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 कुठे चाललेस? ए बाजारात चालले?
बाजारात
बघ मच्छी स्वस्त आहे आज, घेऊन टाक.
माझ्या बायच्या फोनवर दिसतं माझ्या बायचं.
दिसतंय ना?
बाबा.
चला मंडळी, समोर गेलो तर संगमेश्वर. आपल्या संगमेश्वरला नाही जायचं आहे, पार्टी करायची आहे तर निवळीला जावं लागेल. तर आपला निवळीचा पूल
आणि आपला आंबा घाट.
आपला आंबाघाट सुरू होणार आता. कधी आमच्या साईडला येत आहे फोर व्हीलर घेऊन तर शक्यतो वरच्या चढणला, ही चढण तुमची सेकंडवरती वगैरे चढेल, पण निवळीची चढण चालू होईल तेव्हा फर्स्टवरती चुपचाप जावा. तर मंडळी आज पार्टीचा जो स्पॉट आहे तो आपला घरच आहे जुना. तर जुन्या घराच्या इथे आपलं काम सुरू आहे आणि आज अचानक भयानक झालेली पार्टी होती, तर म्हटलेलं घराकडेच करूया, कारण दुपारची पार्टी शक्यतो आमची एकतर वागदऱ्यावर असते, नाहीतर मग कुठं दुसरा स्पॉट असतो, आणि रात्रीची जी पार्टी असते ती आपली सपाटच असते. तर आज दिवसाची आहे तर म्हटलं घराजवळच करून टाकूया, इकडे पण मोकळं आहे, निवांत आहे सगळं. तर मंडळी अशा रीतीने घराकडे आलेलो आहे. हा घराचं काम चाललं आहे बऱ्यापैकी. तर ॲक्च्युली ही रिंग जोपर्यंत आता होत नाही तोपर्यंत वरच्या कामाला तेजी येणार नाही. तर रिंगवाले एक दोन दिवसात येणार आहेत, त्याच्यानंतर मग घराची कामं व्यवस्थित सुरू होतील. पार्टीच्या अगोदर एक कलेजी फ्राय करूया, भुजिंग फ्राय नाही,
हे चालाय रे ह्याच्यावर.
चिकन मस्त धुवून घेतलेलं आहे. तर आता मॅरिनेट पहिलं घे करून घेऊ, मग काय आपण कांद्यातच फोडणी द्यायची आहे ना.
येस.
आलं लसूण याच्यात टाकून घेऊया. आलं लसूण पेस्ट, हळद.
कशाबद्दल पार्टी आज?
आज काय माहिती अचानक भयानक हरिओमच्या मनात आलेलं पार्टी करूया तर करूया. काय झालं आहे, बरेच दिवस लग्न हे ते त्याच्यामध्ये पार्टी काय झाली नव्हती ना.
कुठनं नक्की फोडलेच कुठनं? दोन साईडने
नाही एका साईडने फुटलाही नाही. तर हा चिकन मसाला, आलं लसूण पेस्ट, हळद टाकून झालं आहे. आपण एक चिकन मसाला आणि हा खास मॅगी मसाला, दोन्ही टाकू ना.
टाकून दे दोन्ही पण
तिखट मसाला बघ.
टाकूया.
हा झाला मॅगी मसाला. हा तिखट मसाला सगळा टाकू काय?
सगळं टाकायचं नाही, जरासं त्याला ठेव वरती, नंतर कलरला टाकू.
हां हां थोडं ठेवू फोडणीला फोडणीला.
मस्तपैकी
तर चिकन मसाला दोन आपण टाकलेत. साधारण एक दोन किलो चिकन आहे आणि दोन किलो चिकन त्यासाठी आपण चार हे मसाले वापरतो आहे आणि एक तिखट मसाल्याचं वापरलं आहे पॉकेट.
एक लिंबू टाक तिकडे कापून घेऊ दे.
लिंबू मारूया एक ना, मस्त. कुठे तेवढीशी चालते.
हे बघ
हे दुसरा वे एक पिस्तू पेटवा अजून आणि भात टाका.
तर काय चल मी आता हे झालं.
हे मॅरिनेट झालं आहे, आता फोडणीची सुरुवात करूया.
हां फोडणीची सुरुवात करूया.
ओके,
एक हे कर,
आणि हे झाड तोडला नाही ना. हे कांदा बघ केवढा पाहिजे अजून.
थोडीशी पिशवी पकड आपली.
अजून हवाय सगळा कापू.
ही अभि कोणती कुठं आहे अभि?
एक एक काप अजून, एक काप. हां, आज कृष्णादाकडे नवीन डिपार्टमेंट आहे,
मी कधीच नाही का हे.
कधीच नाही शक्यतो. आज आज फोडणीची जिम्मेदारी आम्ही घेतलेली आहे ना. बंटी बंटी आज फोडणीसाठीच फक्त राहिला आहे, आता कटिंग नाही करत अगदी. हा आपल्या जेवणाकडं फायदा. इकडे राजूदा आहे, पहिल्यांदाच वाटतं पार्टीमध्ये आमच्याकडे ना, <laughs> फर्स्ट टाईम.
हो
आज अचानक भयानक पार्टी झालेली, तर चला म्हटलं नियोजन. आणि खास मला वाटतं राजूदा मुलाची पार्टी आजची होते नाही पटकन, नाहीतर आज काय आता बरेच दिवस काय गणेश जयंती लग्नातच गेले होते.
पार्टी होती. हां
बाय the way पलिता घेऊन आलाय.
असं आला
<laughs>
हे मी दमलो.
जुगाडू पलिता बनवला होता तोपर्यंत, काही टेन्शन नाही.
कोण ठेवू
हां, कोशिंबीरसाठी तो.
ते थोडी हे घेऊ काय का तिथं
कांदा टोमॅटो चांगला मऊ झालाय
बाटली होती प्लास्टिक ना त्याच्यामध्ये ओतून.
जरा.
खाली एक
मग ती मुंबईत गेली तेव्हा ते पिशवी तशीच माझ्याकडे द्यायला.
हम्म.
मी घेऊन नेऊन ठेवलं तर ह्याच्या कबाटात.
लिकेज झाली,
अरे तो सगळं तेल त्याच्यात सगळं होतं, त्या वया बिया होत्या हे होतं.
वाट लावून टाकलीस.
मग
दे इकडं, असंच दे.
सगळं नको टाकू. हां हां ही टाक सगळी. शाबाश. कोथिंबीर जाऊ द्या फोडणीला. दुपारचे दोन वाजलेत, भुका पण लागल्यात भरपूर.
अजून हे कापू.
ती शेवटला हां कापून तर ठेव. तो आता एवढा मनावर घेतलेस कापायचं तर घे काय रे, पण आम्हाला हात लावायला कशाला. आत्ता हवा आली. तेच तो बघ कशी भेटले.
लाकडं बघू काय.
भेटली कशा ते पाठी तिथं आहेत ते बघ मलकंडे हिरकेच आण आणलेस तर. चिकन मस्त मॅरिनेट झालंय. तिखट मसाला टाकलास वरून टाकशील.
नाही टाकूया का?
तसं मॅरिनेटला कलर विलर सगळं छान आलंय एकदम.
माझं म्हणतन घेऊन पाठवणी
थोडंसं
मी हाय गावाचा सचवा.
नावाचा नटवा.
<laughs> डबल पाणी टाकू थोडं.
इसमें तो बा, बाद में इसको थांब जरा, आधी हे करून घेऊया.
काय करून घेतोस?
पकडायला काय
पकडायला आहे आपल्याकडं. ए पकड्या बिकडायला आहे.
तिकडनं जाळशील खाल्ल्या बाजून.
चिकन मसाला
ओके
जास्त काय
म्हणजे आपण हे असं बनवलं त्याला टेस्ट चांगली असते, वाटप बिटपची गरज नाही.
हां गरज नाही.
काय मी ते बनवतच नाही घरी, पण
मला पण आवडतं असं. मी घरी बायकोला असं सांगतो असं नाही.
आपल्याला ते मसाला बिसाला ते नाही आवडत.
गेल्या रविवारी आमच्या हे रुपान बनवलं होतं ना, अरे तो बकऱ्याला भारी होतं.
होय रुपादा इकडे नेक्स्ट पार्टी.
हां, आणि आता परवाच्या टायमाला आणलं ना, ते फ्लॉप गेला.
हां
मी म्हणजे मला सांगतात बनवायला, एवढं बरं भारी बनवताना.
होय ह्याला दूर
हा, आणि करा घ्या,
हे कसं माहित आहे, असं सुकं बनवलं ना की कडक राहतं ते.
हां हे हे वाटा देवाला ठेवलास ना सुरुवात
देवाला ठेवलं तिकडे म्हणून ते हे उडतंय ना.
प्रथेनुसार ठेवलं पाहिजे.
धर हे घे.
हे हे
मी तीन वा तीनच्या नंतर खाईन, उपास आहे.
का
<laughs>
देगडा
चौघांनाच रस्सा हवा आहे, त्या पद्धतीनेच बनव, जास्त नको.
तर मग
कळा हवे.
कळावे.
टाक अजून पाणी.
झाकण मारून ठेव.
जरा मी टाकूया.
मीठ टाकलंस ना?
टाकलंय थोडं टाकूया ना.
मीठ तू टाकलंस चवीने.
खार नको करू.
बस ओके, पॅक किया जाय.
पॅक किया जाय.
अरे वा, हे बघ असं पाणी सुटतं. झाकण काढलं ना, एकदा हलव बघ पाणी किती आहे, नंतर मग थोडंसं टाकलंस तर टाक, नाहीतर एकदा परत झाकण मारून ठेव, पाणी सुटेल.
तर मी शिजल्या उतरतो आता.
थोडंसं हवलं की उतरे.
वाहवलं की काय उतरूया.
चला फायनली चिकन झालेलं आहे. आता भात बनवून घेतला की पटापट जेवून घेऊ. वरून हा जरा कोथिंबीर मारली की गॅस बंद करायचा, म्हणजे आता टोपच उतरवून ठेवायचा. मस्त एकदम. नाही घराजवळची मला वाटतं ही पहिली नाही, पहिली नाही झालेली पहिली पार्टी रात्रीची केलेली. तू होतास का तेव्हा
थोडं पोरांना
इथं केलेली ते एकदा? सोमा सोमा आलेला तो. चला म्हणजे जेवण झालेलं आहे, आता जेवायची वेळ पण झाली.
हम्म, काम झालंय दुपारच्या टायमात, जेवायची सुट्टी झाली,
होय ना, घराचं काम पण थोडं आवरलेलं आहे. तर कसं आलं आहे, मजा आली राजा?
छान झालं एकदम.
एक नंबर, एक नंबर.
राजूदा पहिल्यांदा आले आमच्या पार्टीमध्ये.
फर्स्ट टाइम पार्टी पण एक नंबर.
होय ना, चार जणांमध्येच पार्टी झाली पण मजा आली नाही.
हम्म, ओके.
कसं आहे बाहेर आपण जेवण बनवतो ना, त्याला एक वेगळीच मजा आहे. तर बंटी तर फक्त मला वाटतं चिकनच खातोय पहिला.
हम्म.
हां
हम्म, अजून त्यांनी भात नाही घेतलेला आहे.
भात नंतर काय
चिकनमध्येच मजा आहे भरपूर.
गॅप पडला होता ना, जरा खाऊ दे जरा.
दोन किलो चिकन बघा आम्ही संपवलेलं आहे लगभग <laughs> चार जणांमध्ये. तर या म्हणजे जेवायला या, जेवून घेतो आता मस्त.
जेवायला या, एन्जॉय करायला या.
हो, गावाकडची छोटीशी पार्टी होती. कसं पार्टी गावाकडे असलं की झालीच पाहिजे ना.
कवल फ्राय यावाला संपला असतं ना सर्व दोन किलो
हां, कौल फ्राय संपलं असतं.
हम्म.
Next time next time कौल फ्राय मारूया.
राहायला पण नसतं. पोपटी
छान झालंय, चिकन पण मस्त आले.
मस्त आला.
बंटीची शेवटी ना व्यवस्था.
काय असं दे रे, कधीतरी बनवतो
तडका
हां
ते काय झालंय, मी कांदा आणि हे चांगलं कापलं म्हणून
पण चांगला बनवतो.
हां, आज असं झालं की कांदा टोमॅटोचं कॉन्ट्रॅक्ट दादाकडे होतं म्हणून असं झालं ते.
माझ्याकडे, त्याच्यामुळं चांगली टेस्ट आली.
बंटी फोडणीला महत्त्व नाही रे आपल्या, असं आहे ते.
काय पण सांगू नका, अरे उगाच काय पण सांगू नको, ढवल ना मी. हा?
असो, या जेवायला. चला मंडळी, मस्त जेवण झालेलं आहे आणि संध्याकाळचे लगभग आता साडेतीन चार वगैरे वाजलेत. छान अशी पार्टी झाली, छोटीशी पार्टी होती पण मजा आली. आणि घराचं काम चालू असताना खरं तर ही घराजवळची पहिल्यांदाच पार्टी. आता घर झाल्यानंतर असं वाटतंय की आसपास बऱ्याचशा पार्ट्या होतील, पण सध्या तरी ही पहिलीच पार्टी झाली आहे. तर मजा आली. राजूदा पण होता, कृष्णादा, बंटी, मी चौघंजण होतो. चिकन मस्त झालेलं. ॲक्च्युली पार्टीला आहे ना आमच्याकडे वाटण वगैरे काय नसतं, आम्ही कांदा टोमॅटोमध्ये चिकन बनवतो, पण ते खूप स्वादिष्ट होतं. आता ह्याचं रिझन काय माहिती नाही, कदाचित घराच्या बाहेर असतो आपण आणि आपली जी घरं आहेत ती पण पूर्ण सह्याद्रीमध्ये आहेत, त्यामुळं सगळं सह्याद्रीमध्ये म्हणजे जंगलामध्ये जेव्हा जेवण होतं तेव्हा ते अप्रतिम असतं, त्यामुळं मग मजा आलेली आहे. तर आता थोडं घराचं काम आवरायचं आहे. या ज्या दगड्या आहेत त्या आपल्याला हटवायच्या आहेत तिकडेपर्यंत कोपऱ्याला, आणि या बाजूला मग वाळू किंवा खडी वगैरे प्रॉपर राहील आणि त्याच्यानंतर मग बाकीच्या कामाला सुरुवात होईल.
चलो हम चलते हैं.
बाय the way बंटीने टोपं वगैरे सगळे धुवून चकाचक केलेले आहेत.
ही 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 ह्या मोठी दगड तेवढं
या दोन दगड्याला तुझा हातभार लागणार आहे बंटी, या दोन दगडा.
कुठल्या बाई आईच्या गावात.
हां
ती ती त्यात तेवढा तेवढा.
हां चला मंडळी, बाकीची कामं आता आम्ही आवरतोय, म्हणजे दगड्या वगैरे उचलायचे, तो भाग थोडा मोकळा करायचा आहे. तर ही झटपट एक पार्टी झालेली, तर मजा आली. तुम्हाला कशी वाटली नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.